अक्षय मोरे, सचिन शेठ साळके सहसचिव यांनाही विनंती, आपण व्यासपीठाच्या दिशेने या प्लीज. सतीश भाऊ आमरे यांनाही विनंती. आमच्या खेड तालुका बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष मान्य श्री सतीश भाऊ, आपणास देखील विनंती, आपण व्यासपीठा दिशेने या प्लीज. अक्षय मोरे, अक्षय मोरे या प्लीज.
चला, सायरनची वेळ झालेली आहे. जेवढ्या गाड्या खाली गेल्या तेवढ्या सोडा. आता बाकी येणाऱ्यांना बाहेरून टाकला. ए, आता मैदान दाखवणं बंद करा. एकही बैल खाली सोडू नका. चला, आता येणाऱ्या गाड्या सगळ्या राखीव तासात सोडा. मुख्य तास सगळे बंद करा. 2, 3, 4 बंद करा. आता वेळ संपली आहे. सतीश भाऊ, सुरुवातीपासून शिस्त ठेवूया आपण. कोणाची हयगय करू नका. कोणी असू द्या तो, प्रत्येक जण स्पर्धक आहे. वेळेचं बंधन प्रत्येकाला कळलं पाहिजे. वेळ संपली, आता राखीव तासात सोडा. रेडी ना?
ओके. सचिन भाऊ चाळके व्यासपीठा दिशेने या. सतीश भाऊ, आपल्या देखील विनंती, आपण व्यासपीठा दिशेने या. उपस्थित मान्यवरांचा आपण आदर सत्कार करणं आपलं कर्तव्य आहे. आपण यजमान आहोत आणि आलेल्या मान्यवरांचं या ठिकाणी सन्मान करणं आपलं कर्तव्य आहे. खेड तालुका बैलगाडा संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी ही जिल्हास्तरीय भव्य दिव्य स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली गेली आणि त्याला प्रथम मान्यता मिळाली आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धा या ठिकाणी संपन्न होणार आहे ते रत्नागिरी जिल्हा बैलगाडा असोसिएशनचे अध्यक्ष श्री स्वप्नीलजी शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आपण यथोचित असा सन्मान करणार आहोत. मी अध्यक्ष महोदय यांना विनंती करतो की आपण हा सन्मान स्वीकारावा आणि आमच्या संघटनेचे पदाधिकारी यांना विनंती करतो की आपण अध्यक्ष महोदय यांचा या ठिकाणी सन्मान करावा आणि हा सन्मान करण्याकरता सचिनजी चाळके साहेब, समीरजी कदम साहेब, अक्षयजी मोरे, रवींद्रजी कुळे साहेब यांना विनंती करतो की आपण अध्यक्ष महोदय यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करावा. मी स्वप्नीलजी शिंदे साहेब आपणास विनंती करतो की हा छोटेखानी सत्कार आमच्या संघटनेच्या माध्यमातून आपण स्वीकारावा.
मुरबाडहून आलेले दिनेश भुवड, मन्यादादा किंजळकर आपली वाट पाहत आहे स्टेजच्या समोर या. दिनेश भुवड, मुरबाड.
कॅमेरा.
आपण आपला बैल घेऊन लगेच यायचं. मनोहर किंजळकर आपली वाट पाहत आहे स्टेजच्या समोर.
कॅमेरे दादा जरा स्टेजवरती कॅमेरा घ्या. तर या ठिकाणी उपस्थित ज्यांच्या नगरीमध्ये ही स्पर्धा संपन्न होते ती नगरी आहे असगणी आणि असगणीच्या प्रथम नागरिक सरपंच महोदया सौ संजना संजय बुरटे यांचे या ठिकाणी स्वागत केलं जाईल. आणि या स्वागत करण्याकरता आमच्या संघटनेचे सहकार्याध्यक्ष माननीय श्री सतीश भाऊ आमरे यांना विनंती करतो की आपण सरपंच महोदय यांचा या ठिकाणी सन्मान करावा. आपण जोरदार टाळ्या वाजवूया. असगणी गावच्या प्रथम नागरिक सरपंच महोदया सौ संजना बुरटे यांचा या ठिकाणी सन्मान. त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय आमचे मित्र बाबा धाडवे यांचे या ठिकाणी पुष्प देऊन सन्मान केला जाईल. असगणी ग्रामपंचायतीचे सदस्य सन्माननीय बाबाजी धाडवे साहेब यांचे या ठिकाणी रवींद्रजी कुळे साहेब आमचे पदाधिकारी सन्मान करतील. असगणी गावचे ग्रामपंचायत सदस्य प्रमोद चांदेवडे साहेब यांचे या ठिकाणी सन्मान केला जाईल. त्याचबरोबर असगणी गावचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि आमचे मार्गदर्शक गंगारामजी इप्ते साहेब या ठिकाणी उपस्थित, त्यांचे या ठिकाणी समीर कदम साहेब पुष्प देऊन सन्मान करतील. आमच्या संघटनेचे खजिनदार सन्माननीय समीरजी कदम साहेब यांना विनंती करतो की आपण गंगारामजी इप्ते साहेब यांचा सन्मान करावा.
9, 11. एवढं जमीन बसतो काय?
त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे अनिल मोरे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान केला जाईल. मी रवींद्र कोळे साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सन्मान करावा. त्याचबरोबर या ठिकाणी खास उपस्थित असणारे उमेशजी कदम साहेब यांचे या ठिकाणी सन्मान केला जाईल. मी आमच्या संघटनेचे उपाध्यक्ष संदेश शिकवण यांना विनंती करतो की आपण उमेशजी कदम साहेब यांचा या ठिकाणी सन्मान करावा. आणि निश्चित उमेशजी कदम साहेब यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजूया. स्वप्नीलजी शिंदे साहेब की दुसरं मैदान खेड नगरीमध्ये आणि विशेषतः शहराच्या जवळ उमेशजी कदम साहेब यांच्या माध्यमातून होणार आहे. तर साहेब तुम्हालाही शुभेच्छा आहेत, तुम्ही छान नियोजन तुमच्या संकल्पनेत आहे, तर खूप धन्यवाद.
चला झेंडा पंच 1 नंबर गटाच्या गाड्या लावून घ्या, गाड्या फिरवा. 1 नंबर गटामध्ये तास क्रमांक 2 वर पळणार आहे श्री सुकाई देवी प्रसन्न रियांश विशाल शिंदे. तास क्रमांक 3 वर श्री कालभैरव प्रसन्न समीर शेठ तावडे झोमडी आणि तास क्रमांक 4 वर आयुष स्वप्नील तांबिटकर. 3 गाड्या वळवा.
ओके, यानंतर मी अक्षय मोरे आणि समीर कदम, समीर आमरे उपाध्यक्ष यांना विनंती करतो, व्यासपीठावर इतर सगळ्याच मान्यवरांचा आपण पुष्प देऊन स्वागत करूया. वेळेचं बंधन आपल्या सर्वांना आहे, म्हणून आपण स्वागत समारंभ देखील फास्ट ट्रॅकवर घेत आहोत. मी उपाध्यक्ष समीर आमरे आणि आमचे सहसचिव अक्षय मोरे यांना विनंती करतो, उपस्थित सगळ्याच मान्यवरांचं आपण पुष्प देऊन स्वागत करावं. खास करून डॉक्टर साहेब जे पशुवैद्यकीय अधिकारी म्हणून या ठिकाणी संपूर्ण टीम उपस्थित आहे, त्या सर्वांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. मी उपाध्यक्ष समीर आमरे यांना विनंती करतो की या सगळ्या टीमचं आपण एकदा स्वागत करूया.
चला, परत एकदा सगळ्या बैलगाडा चालक मालकांना सूचना केली जाते, जे संघटनेने तुम्हाला तुमच्या बैलांचे ओळखपत्र दिलेले आहे ते ओळखपत्र घेऊनच गाडी मैदानात आणायची आहे. ओळखपत्र नसलं तर बैला खाली सोडली जाणार नाही याची नोंद घ्या.
त्याचबरोबर उपस्थित सगळ्याच मान्यवरांचं आपण पुष्प देऊन स्वागत करूया. अक्षय मोरे, समीर आमरे, समीर कदम, रवींद्र कोळी यांना विनंती करतो की उपस्थित सगळ्याच मान्यवरांचं आपण या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करूया. खरंच वेळेचं बंधन आपल्या सर्वांना असल्यामुळे आपण सर्वच या ठिकाणी उपस्थित असणारे आपण सगळेच मौल्यवान आहात, तर आपल्या सर्वांचंच खूप खूप सहर्ष स्वागत.
चला, खेड तालुका बैलगाडा संघटनेचे सदस्य संदेश भाऊ चाळके कॅप्टन, समीर आमरे, बंटू चव्हाण, संदेश शिगवण, विश्वनाथ चाळके, गणेश कळंबटे, अमित चाळके, प्रेम कदम, संदेश जाधव, ऋतिक शिगवण हे सगळे कमिटी मेंबर चला आपण आपल्या कामाला लागा. पार्किंगची व्यवस्था ज्या कार्यकर्त्यांना दिलेली आहे त्यांनी पार्किंग सांभाळा.
हॅलो हॅलो रत्नागिरी जिल्हा बैलगाडा असोसिएशनचे सचिव लांजेकर यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल. हॅलो हॅलो चला, हॅलो हॅलो. त्याचबरोबर सन्माननीय सावर्डेकर साहेब सहखजिनदार, असोसिएशनचे सहखजिनदार यांचं या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत.
Hello check, hello hello hello.
Hello hello hello. त्याचबरोबर संघटना या कार्यक्रमाचं नियोजन करत असताना या मैदानाच्या माध्यमातून ज्यांनी मोलाचं योगदान या संघटनेला दिलेलं आहे ते संजय बुरटे साहेब यांचा या ठिकाणी विशेष सन्मान आपण या ठिकाणी करतोय. मी समीर कदम यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते संजयजी बुरटे साहेब यांचा विशेष सन्मान करूया. असगणी गावातील अनेकांचं योगदान आहे आणि त्या निमित्ताने आपण संजय बुरटे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान करत आहोत. खूप खूप धन्यवाद संजयजी बुरटे साहेब.
चला झेंडा पंच गाड्या सोडायला घ्या. खेड तालुका बैलगाडा संघटना, खेड तालुका बैलगाडा संघटना यांच्या वतीनं श्री दत्त जयंती सोहळ्यानिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य जिल्हास्तरीय मैदान.
गटाला गटच सोडणार, त्याच्यात काय
पंच गाड्या सुटतात, निकाली पंच या ठिकाणी या स्पर्धेचे प्रमुख जबाबदार म्हणून रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनचे उपाध्यक्ष सतीश भाऊ आमरे या स्पर्धेचे प्रमुख कार्यवाहक आहेत. बालाशेठ कदम खेड तालुका अध्यक्ष, सगळे पंच निकाली पंच आपण तयार व्हायचं. गाड्या खाली सुटायला तयार झालेले आहे. ट्रॅक मधून चालणारे प्रेक्षक जरा बाजूने चला. मैदानाचा शुभारंभ होतोय. खेड तालुका बैलगाडा संघटनेच्या वतीनं दत्त जयंती निमित्तानं आयोजित केलेल्या रत्नागिरी जिल्हा बैलगाडा असोसिएशनने सहकार्य केलेल्या त्यांच्या मान्यतेनं आयोजित केलेल्या खेड कोकण केसरी 2024 सालच्या मैदानाचा शुभारंभ होतोय. तीन गाड्या या ठिकाणी पळणार आहेत. पहिला गट सुटणार आहे. तास क्रमांक 2 वर असणार आहे सुकाई देव प्रसन्न रियांश विशाल शिंदे. तास क्रमांक 3 वर कालभैरव प्रसन्न समीर शेठ तावडे झोंबडे आणि तास क्रमांक 4 वर आयुष स्वप्नील तांबिटकर. तीन गाड्या पळण्यासाठी सज्ज होत आहे. झेंडा पंच गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि या मैदानाचा पहिला फेरा सुरू झाला. तीन गाड्यांमध्ये लढत आहे. दोन गाड्या सुटल्या, एक गाडी बाद झाली आहे. सुंदर अशा दोन्ही गाड्या पळतात. बघा कसे सुंदर बैल पळतात. जबरदस्त वेगाने पळणारी बैल आणि त्याच्यामध्ये मैदानी ड्रायव्हर आणि गतीची लढत झाली. सुंदर निर्विवाद वर्चस्व.
ती गेली बघ.
पंचांचा निकाल येतोय. गट क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 3 वर पळालेली गाडी श्री कालभैरव प्रसन्न समीर शेठ तावडे झोंबडी या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेत्या गाडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन.
हॅलो हॅलो.
हॅलो. ए मधनं चालत येणारे बाजूला गाडी गाड्या. ए तासातनं सुंदर अशी मैदानाला सुरुवात झाली आहे. दुसरा गट चालू होणार आहे लगेच. चला दुसऱ्या गटाच्या गाड्या. गट क्रमांक 2 मध्ये सुद्धा 3 गाड्या पळणार आहेत.
ब्रेक खाली पाहिजे होता, इथं काय दिसत नाही त्याच्यामध्ये.
तासातलं चाललेले या बाहेर या. तासातलं पाहणार ऐकायला येते का?
तिथं जायला पाहिजे.
बाहेर या.
ते कॅमेरा तिथे लावायला पाहिजे. तिथून सुटताना समजलं पाहिजे ना काय. त्या दोन्ही पण कॅमेरा समोर आहे.
दोन्ही बाजूला दोन राखीव तासे ठेवलेले, तिथून चाला, ज्यांना चालायचंय त्यांनी.
ते सुटणार आहे ना तिथं पाहिजे जास्त, पण चालणार बघणार नाही बघा.
समोर उभे असलेले प्रेक्षक, हे अंतिम रेषेच्या समोरचे प्रेक्षक स्वतःच्या जबाबदारीवर मैदान बघायचंय.
काय होतं काय नाही ते बैलगाडीचं हे कशामुळे ते तर कळायला पाहिजे काय फॉल्ट झाला.
गट क्रमांक 2 मध्ये 3 गाड्या पळणार आहे. तास क्रमांक 2 वर पळणार आहे श्रीषा गमरे, रोशन गमरे विहे. तास क्रमांक 3 वर सिद्धेश निर्मळ मुसाळ आणि तास क्रमांक 4 वर श्री केदार चंडिका प्रसन्न भेलसई अशा 3 गाड्या पळण्यासाठी सज्ज आहे.
सुटल्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. गट क्रमांक 2 चा फेरा चालू झाला. 3 गाड्यांमध्ये लढत आहे. बघा कशा सुंदर गाड्या पळताय. या ठिकाणी गावठी ब गटातला थरार आपण पाहतोय. वेळकरांचा सोन्या पळतोय. नामांकित ड्रायव्हर आणि नामांकित बैल लढत झाली. आज शेवटच्या टप्प्यापर्यंत काटा किर्र लढत झाली. बघूया काय निकाल येतोय. निकाल गेलाय थर्ड अंपायर कडे. सुंदर अशी बैल पळाली.
ती मधली लागली, 3 नंबर वाली गेली. 3 नंबर.
अतिशय सुंदर अशी काटा किर्र लढत झाली.
हे तीन
सगळे पंच एकत्र या, एकमत करा आणि निकाल द्या.
मधली लागली, मधली लागली, मधली लागली.
पंचांचा निकाल येतोय. गट क्रमांक 2 मध्ये तास क्रमांक 3 वर पळालेली जोडी सिद्धेश निर्मळ मुसाड या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या जोडीच्या चालकाचं मालकाचं अभिनंदन.
आई जाणार होता. 3 नंबर वाली बघ ना आता.
ए ट्रॅक मधनं धावणारे साईडने या.
पुढं
हो तासात चाललेले चला बाहेर पाठीमाग 3 वेळा.
2 नंबर 3 नंबर आले ना.
ऐकायला येते का? तासात चाललेले 1 नंबर तासात चाललेले बाहेर नाही या. गट क्रमांक 3 मध्ये 3 गाड्या पळणार आहे. तास क्रमांक 2 वर महाकाली प्रसन्न मनीष मांजरेकर अजित शिंदे. तास क्रमांक 3 वर बिजला ग्रुप महानंद गोविंद मोहिते आणि तास क्रमांक 4 वर महाकाली कुंभारली प्रसन्न अंश विनायक जाधव.
ए, बाहेरून जावा आई.
काय नाही आले घाटावरील तुमचे नाही आले, पहिलं मरणाचे आले घाटी. आता पळती बघा.
मगाशी या ठिकाणी सुंदर गाडी आणली जिंतीच्या सुनील ड्रायव्हरनं, त्याबद्दल या ठिकाणी मनवाच्या टिटवीकडून या ठिकाणी सुनील ड्रायव्हरला 200 रुपयाचं बक्षीस आहे. सुनील ड्रायव्हर आपलं बक्षीस तिकडेच घ्या.
चला गट क्रमांक 3 च्या गाड्या सोडा. झेंडा पंच दीपक पाटील.
कॅमेरावाल्याला कलर चेंज करतो.
आता सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली सागर ड्रायव्हरने.
बरोबर, हे हातात बरोबर.
सम्यक मोहिते मुसाळ यांच्याकडून सागर ड्रायव्हर साठी 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. ज्याने गट क्रमांक 2 मध्ये गाडी फायनल सेमीफायनल पात्र केली. सागर ड्रायव्हर आपले 500 रुपये इथे जमा घेऊन घेऊन जा.
सुंदर गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र केली सागर ड्रायव्हरने. सागर ड्रायव्हरला या ठिकाणी सन्मुख देशमुख यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आहे. सागर ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा.
चला गट क्रमांक 3 च्या गाड्या सोडा. ट्रॅक मध्ये उभे असलेले प्रेक्षक मागे या. एक नंबर तासातले
दगड मारणार त्याच्या फाटीत बैल आहे ना,
गाड्या वळल्या.
दगड कसा मारायचा त्याला गुजरवणार आणखी वेग धरणार बैल.
निकाली पंच या ठिकाणी या स्पर्धेसाठी रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनचे पंच म्हणून तुषार शेठ लांजेकर, जितूदादा शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं हार्दिक स्वागत.
काय करतोय?
त्याचबरोबर रत्नागिरी जिल्हा बैलगाडा संघटनेचे बैलगाडा असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष स्वप्नीलदादा शिंदे, जितूदादा शिंदे, तुषार शेठ लांजेकर, त्याचबरोबर या ठिकाणी सूरजदादा घाट, सुनील शेठ सावर्डेकर, जे जे प्रमुख पदाधिकारी इथे उपस्थित आहेत त्या सर्वांचं खेड तालुका बैलगाडा संघटनेच्या वतीनं स्वागत.
घेऊन या.
गाड्या सोडा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि गावठी ब मधला या ठिकाणी गट क्रमांक 3 सुटला. 3 मध्ये 3 गाड्यांमध्ये लढत आहे. सुंदर अशा गाड्या पळत आहे. एक गाडी बाद झाली, 2 गाड्यांमध्ये लढत आहे. काटा किर्र लढत आहे. कोण कोणाला कमी नाही. बघा कशा गाड्या पळत.
आणि आबा पलीकडे साहिल दोघात लढत झाली.
या ठिकाणी निकाल येतोय. गट क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 2 वर पळालेली जोडी महाकाली प्रसन्न मनीष मांजरेकर, अजित शिंदे या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या जोडीच्या चालकाचा मालकाचा अभिनंदन.
सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली आबा ड्रायव्हरने. सुंदर गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र.
ओ तासातलं पाहणारे बाहेर नाही, तासातलं चाललेले.
चला गट क्रमांक 4, गट क्रमांक 4 मध्ये दोनच गाड्या पळणार आहेत.
Hello hello
तास क्रमांक 3 वर रामाकृष्ण किंजळकर गोळेवी आणि तास क्रमांक 4 वर अभिषेक अंकुश साळवी धामणी.
हॅलो.
झेंडा पंच दोनच गाड्या असणार आहेत, दोन गाड्या
सुंदर आणि यांच्या वतीने आयोजित केलेल्या श्री दत्त जयंती सोहळ्यानिमित्त खेळ कोकण केसरी 2024 सुंदर आणि पारदर्शक मैदानातल्या या ठिकाणी गावठीचा गट क्रमांक
दुपारपर्यंत संपला. आताच नाही, अजून क्वार्टर सेमी होणार. आता सेमी होईल, सेमीला नंतर फायनल परत होईल.
या ठिकाणी
4 सुटण्यासाठी सज्ज.
रत्नागिरी जिल्हा बैलगाडा असोसिएशनचे खजिनदार आदरणीय सन्माननीय विनायक महाराज पिटले उपस्थित होत आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत. सतीशजी जांभुर्गे, सतीश शेठ जांभुर्गे, आपण प्रमुख पंचांमध्ये आहात, आपण आपल्या जागेवर या, आपलं हार्दिक स्वागत आहे.
सेमी आता ह्याच्यानंतर होणार.
सन्माननीय दिलावर शेठ खान हे देखील या ठिकाणी उपस्थित होत आहेत, त्यांचं देखील खेड तालुका बैलगाडा संघटनेच्या वतीनं हार्दिक स्वागत. बैल उतरवण्यासाठी जी जागा ठेवलेली आहे त्या ठिकाणच्या गाड्या बाजूला
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गट क्रमांक 4 पळतो. 4 मध्ये दोनच गाड्या, दोन गाड्यात लढत चालू आहे. सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर.
हा बकासूर ना.
पंचांचा निकाल येतोय. दोन गाड्यांमध्ये लढत झाली आणि गट क्रमांक 4 मध्ये तास क्रमांक 3 वर पळालेली गाडी रामाकृष्णा किंजळकर गोळेली या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेत्या जोडीच्या चालकाचं मालकाचं अभिनंदन.
अ गटातले बैलगाडी मालक 1 ते 6 वाले, 1 ते 6 वाले गाड्या पटकन झोपा. 1 ते 6 वाले गाड्या झोपून सज्ज राहा. 1 ते 6 वाले.
चला गट क्रमांक 5च्या गाड्यावर येऊन घ्या.
ब गटाचा 9वा गट पळून आला की फक्त आपल्याला 5 मिनिटाचा वेळ असणार आहे. 6व्या मिनिटानंतर या ठिकाणी एकही गाडी खाली सोडली जाणार नाही याची नोंद घ्या. गाड्या पटकन झोपा. ब गटवाले, अ गटवाले, 1 ते 6 वाले गाड्या पटकन झोपा.
बकासूर हे आपल्या मैदानात येत नाही.
चला चला लवकर वेळ काढू नका. गावठी वाले तयारीला लागा. गावठी वाले 9वा गट पळून आला की फक्त 5 मिनिटं तुम्हाला खाली जायला दिली जाणार आहे. उशीर झाला कोणाची वाट बघितली जाणार नाही.
गट क्रमांक 5 मध्ये 3 गाड्या पळणार आहेत. तास क्रमांक 2 वर दिनेश प्रवीण तांबे, तास क्रमांक 3 वर महाकाली प्रसन्न अंश विनायक जाधव आणि तास क्रमांक 4 वर आई कालीश्री प्रसन्न काने अशा 3 गाड्या पळतील गट क्रमांक 5 मध्ये. गावठी ब गटाच्या स्पर्धा आपण पाहतोय, त्यानंतर गावठी अ गटाच्या गाड्या पळणार आहेत आणि त्यानंतर घाटी गटाचा स्पर्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. अतिशय सुंदर नियोजनाची स्पर्धा खेड तालुका बैलगाडा संघटनेच्या वतीनं दत्त जयंती सोहळ्यानिमित्त आयोजित केलेलं हे मैदान रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनच्या मान्यतेनं अतिशय देखणं नियोजन. खेड कोकण केसरी 2024 कोण होणार या मैदानाचा मानकरी? गाड्या सुटल्या, गटा क्रमांक 5 सुटला. या ठिकाणी 3 गाड्यांमध्ये लढत आहे, एक गाडी बाद झाली, उरलेल्या 2 गाड्यांमध्ये लढत आहे. सुंदर अशा गाड्या पळतात बघा, अतिशय सुंदर. आणि या ठिकाणी महाकाली कुंभारली एक्सप्रेस मुन्ना ड्रायव्हरचं निर्विवाद वर्चस्व. गट क्रमांक 5 चा निकाल, तास क्रमांक 3 वर पाहिली महाकाली प्रसन्न अंश विनायक जाधव या गाडीचा प्रथम क्रमांक आला. गाडीच्या चालकाचं मालकाचं अभिनंदन. त्याचबरोबर या स्पर्धेचे प्रमुख पंच प्रज्योत पवार इथे उपस्थित झाले, त्यांचे देखील खेड तालुका बैलगाडा संघटनेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. सतीश शेठ जांभुर्गे आणि प्रज्योत पवार आपण इथे पंचांना लगेच जॉईन व्हा.
संदेश शिगवण जरा व्यासपीठावर संपर्क साधा. संदेश शिगवण.
आणि गाठी गटामध्ये 1 ते 6 मध्ये पहिल्या 6 गटामध्ये ज्यांच्या गाड्या आहेत त्यांनी गाड्या झुपण्याचा मार्ग धरा.
गावठी अ गटाचे चालक मालक पहिले झुपायला घ्या. गावठी अ महाकाली कुंभारली एक्सप्रेस शंकर बैलाचे मालक संकेत शेठ जाधव यांच्याकडून मुन्ना ड्रायव्हर आरोलीकरांसाठी 200 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. मुन्ना ड्रायव्हर आपले 200 रुपये माझ्याकडे जमा, तिथे येऊन घेऊन जा.
गावठी अ मधले बैलगाडी मालक गाड्या झुपा आणि गाठी गटामधले 1 ते 6 वाले आपण तयारीला लागा.
समीर कदम व्यासपीठाकडे यायचे. समीर कदम खजिनदार. या ठिकाणी आमचे सहकारी मित्र रामचंद्र.